नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर परत एकदा आपला व्लॉग येतोय. तर मित्रांनो, आज आहे आपल्या वाडीची महापूजा, तर त्यानिमित्ताने आज आपण व्लॉग घेतोय. तर आज संध्याकाळी म्हणजे रात्री आपल्या इथे कार्यक्रम आहे. तर कार्यक्रमाचं नाव आहे 12 भानगडी. तर म्हणून म्हटलं आजचा व्लॉग शूट करूया आपण. तर आजचा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नाटकाची तयारी म्हणजे कार्यक्रमाची तयारी बघा. रावण आणलेला आत्ताच दादाने गेले होते मागाशी, तर रावणाची फळी आणली आहे, तो ओपन करतोय. बघूया रावण कसा आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही रावणाची फळी आहे. हा लाकडी आहे ना? हो, लाकडी आहे,
फायबरचे बोलला.
फायबरची आहे, पाठी लाकूड आहे पण. तर बघू शकता खूप मस्त अशी रावणाची फळी आहे. भारी ना? आता ट्राय करतोय,
काय एवढी जड नाही.
नाचवताना बघ थोडी अशी जड पडते.
दोन्ही दोन्ही ह्या दोन आहे, दोन्ही समोरच्या दोन्ही दोन्ही बघू.
तर मित्रांनो, आता वरती आरती चालू आहे, आपण तिकडेच जाऊया आता. चला. नारायण देवा.
नमस्कार करा. हा बस.
सहस्रकोटी अवतारण महादीर्घायुष श्री सत्यनारायण महाराज की जय.
मित्रांनो, तुम्हाला आता स्टेजच्या इकडे नेतो. म्हणजे आता हा पूर्ण परिसर आहे ना एवढा, हा रात्री पूर्ण भरलेला असतो, एवढी गर्दी असते. तर बघू शकता आपला स्टेज आहे, एक काम चालू आहे मेन म्हणजे. हे बघा सगळे असे काम करत आहेत.
वरून तर तुझं फुगेलच राहणार आहे.
तर आता पूर्ण आता काम चालू आहे, रात्रीपर्यंत असा सेटअप उभा करायचा आहे.
ए, हे कर राजमा. ए, मागे ये ना अजून.
तर मित्रांनो, जवळजवळ 6 वाजत आलेत आता. तर बघूया, दाखवतो तुम्हाला कितपत सेटअप आटपलाय सगळीकडचा. तर बघू शकता, हा बघा, हा सेटअप आहे आपला इकडचा आणि इकडे साऊंड सिस्टीम चालू आहे. <laughs> हे सगळे कॅरेक्टर आहेत आपल्या नाटकामधले बहुतेकशे म्हटलात तर. हा स्वप्नील वांचा काय नाही. स्टॅपलर कोणला पाहिजे? स्टॅपलर
सुतळ कुठे आहे?
भालचंद्र माचकर माड नाही तो बघ त्याच्याकडे. तर आता साऊंड सिस्टीमचा पूर्ण चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि तिकडे स्क्रिप्ट घेऊन आपली प्रॅक्टिस करतायत अजून काय बोलायचं स्टेजवर. तर आपला हा पार झालेला आहे इथला रेडी पार झालेला पूर्ण गावाचा सेटअप, म्हणजे एक बैठक असते, तर बैठक केलेली आहे. तर ह्या साईडला ढोलकीवाला आणि सिंथेसायझर म्हणजे कॅसिओ वाजवण्यासाठी, तर त्यांच्यासाठी बैठक आहे. असं तर असा सगळा सेटअप झालेला आहे. तुम्हाला बॅक साईडने दाखवतो, म्हणजे पुढच्या साईडने. तर बघू शकता, विश्वकर्मा उत्सव मंडळ, शिरगाव सुतारवाडी. अजून थोडा सेटअप बाकी आहे, पूर्ण अजून सेटअप नाही झालेला आहे, अजून चालू आहे. तर हे बघू शकता.
त्यांना डायलॉग आहेत ना, हे वेगळे आहेत, बाकी हे नृत्य कलाकार आहेत.
पुन्हा आता काय करतो रे?
यादी.
कसली?
कलाकारांची कलाकार यादी.
आहे काय? मित्रांनो, आता 7:45 झाले आहेत, बरोबर म्हणजे 7:45 वाजत आले आहेत. सगळा सेटअप चालू आहे आता. हा बघा,
हॅलो, जेवण चालू आहे. जेवण झाला काय?
सगळ्या सेटअपची चेकिंग चालू आहे.
हॅलो,
आपले ढोलकीवाले, <laughs> हे आपले सिंथेसायझरवाले. ए, काय करतो रे?
जेवण घेतलंस? हा, झालं ना तुझं जेवण?
होय काय? तर आता सगळी टेस्टिंग चालू आहे म्हणजे इकडची पूर्ण माईक वगैरे चेक करताय.
बरोबर.
बघा
ए, आता हाय आवाज.
ओंकार मास्कर. तर बरोबर 10:30 10:45 वाजेपर्यंत आपला कार्यक्रम सुरुवात होईल. तर हा कार्यक्रम तुम्हाला दुसऱ्या चॅनलवर बघायला मिळेल. मेन म्हणजे त्या चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देऊन ठेवीन.
तुझं जेवण झालं?
हा
तुझं जेवण झालं, मग घरी जाऊन जेवण ये.
<laughs>
नाही, आता नाही जेवणार, नाटक झाल्यावर जेवणार.
तर मित्रांनो सगळा सेटअप म्हणजे प्रॉपरली झालेला आहे, माईक टेस्टिंग वगैरे करून झालेले आहे. तर आता 8:45 झालेले आहेत बरोबर. तर आता बाकीचं काय प्रॉपर्टी वगैरे लागणार आहे ती असं बघतायत, म्हणजे सगळ्या प्रॉपर्टीवर लक्ष ठेवत आहे, जे काय राहिलंय काय नाही राहिलंय ते चेक करतायत. तर बाकीचं सगळे सेटअप तर झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही.
बाकी नाटक बघले या.
तर बघू शकता हा आपल्या गावाचा हे पार आहे. तर इथे तात्याच ना रे की अण्णा? अण्णा अण्णा लाईट गेला रे. तर अण्णा इथे बसते. 2 मिनिट. तर मित्रांनो आता आपल्या म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे अजून 1 तासभर राहिलाय फक्त शेवटचा, त्यानंतर कार्यक्रमाला आपल्या सुरुवात होणार आहे. तर बघू शकता आता मेकअपची तयारी, रंगरंगोटी वगैरे चालू आहे, बघू शकता. काय म्हणतोयस तू? काय नाही काहीतरी बोल. पालखी नाच पाहिजे तुला. तर हे सगळे कॅरेक्टर आहेत. तर मेकअप वगैरे चालू आहे आता, दाखवतो तुम्हाला सगळा मेकअप चालू आहे. तर पप्पांचा मेकअप चालू आहे इथे, बघू शकता. चले मेकअपला बसे.
बसिया बसिया.
अजून भरपूर जणांचे मेकअप आहे. तर मित्रांनो मी माझी प्रॉपर्टी घेऊन चाललेलो आता, कारण बघू शकता 15 शॉट आणि माळ. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्या कार्यक्रमाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच काय आहे ह्या प्रॉपर्टीचं आहे. आलो आता आपण परत. तर मित्रांनो आता माझा पण मेकअप म्हणजे थोडासा टचअप करून झालेला आहे. म्हणजे आता 10:15 झाल्यात, थोड्याच वेळात आपला कार्यक्रम सुरुवात होईल. पडलो असतो ना मी आता, लागलं काय रे? नाही ना. तर थोड्याच वेळात आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होईल आता. तर बघू शकता ही सगळी आपली मंडळी आहेत कार्यक्रमातली एवढी सर्व. तर अजून काही काही जणांचा अजून मेकअप चालू आहे. ही आपली पालखी, ही लास्टला म्हणजे पालखी नृत्य आहे करते आहे. तर आपण आतमध्ये जाऊया, दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडच्या साईडला मेकअप अजून चालू आहे.
रुमाल पडला तर तो उचलायचा नाही.
हे घे.
मंडळाचं हे 46वे वर्ष आहे. 50 वर्षाकडे वाटचाल. सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया आपण लवकरच बसून घ्यायचंय. कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होत आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आपला फायनली कार्यक्रम असा पार पडलेला आहे. तर याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच. तर आता सगळा आवरावरीचा विषय सुरुवात झालेली आहे. सगळा सेटअप आपण काढतोय आता. बघू शकता, इकडे वर चाललेले आहेत सगळे. बघू शकता, हे सगळा सेटअप आहे तो आता आवरणार सकाळपर्यंत. त्याच्यानंतर आपली पार्टी आहे बुर्जी पावची.
मग फोडलेलाच आहे ना. अरे अरे फोड.
तर मी पण एवढं नाही बघितलं, पण खूप गर्दी होती म्हणतात, म्हणजे पूर्ण रोड आहे ना तो भरला होता, इतकी गर्दी होती, अफाट गर्दी होती. तर मित्रांनो बाकीचे तिकडे बघू शकता तुम्ही, जे सगळं आवडत आहेत. तर आपण इकडे सुरुवात केलेली आहे. होय, आता कांदा टोमॅटो चिरायला सुरुवात केलेली आहे. बघ लहान पोरं आहेत सगळी. हा हॅलो हॅलो हॅलो.
कांदा मी चिरतोय.
हा कांदा चिरतोयस आणि
होय. आणि
काय काय करायचं आहे?
मी ते झोपले, मी झोपायचं काम करते.
आता <laughs> सालाच काढ तू. तर बुर्जी करायचा प्लॅन चालू आहे. अजून आता कांदा टोमॅटो आपण चिरतोय, त्याच्यानंतर बाकीची प्रोसेस जे काय असेल ती. हा? नाटकामुळे ना सगळ्यांची भाषा बदललेली आहे. मेन म्हणजे अशी ती कुठली रे?
मालवणी.
मालवणी ना, मालवणी टाईपची भाषा आहे ना सगळ्यांच्या तोंडात बसलेली आहे. अगदी मुलं, लहान मुलं नव्हती तरी सुद्धा त्यांच्या पण तोंडात तीच भाषा आली आहे, कारण प्रॅक्टिसला ते एकत्र असायचे ना, त्याच्यामुळे असा विषय आहे. तर जाऊया आपण तिकडे, तिकडे जे काम करतात तिकडे जातोय आता मी. तर मित्रांनो बघू शकता तिकडे बुर्जीची अंडी फोडायला सुरुवात केलेली आहे.
2 मिनिटं जरा थांबा.
ते जरा हे टाकलं ना काहीतरी.
झाल्यानंतर ना.
हे हातात धरपात.
हा, अंडी फोडतोय.
तुला काय सांगतोय ना, 2 मिनिटं आहे.